नायक नंदुरबार जिल्ह्यात जगविख्यात असलेल्या सारंगखेडा घोडे बाजाराला आज दत्त जयंती सुरुवात झाली आहे महानुभव पंथाचे श्रद्धास्थान असलेल्या एकमुखी दत्ताच्या दर्शनासाठी आज पंचक्रोशीतल्या भाविकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती या ठिकाणी भरणारा घोडे बाजार हा आकर्षणाचे केंद्रबिंदू असतो यंदा या घोडे बाजारात दोन हजाराहून अधिक घोडे खरेदी विक्रीसाठी दाखल झाल्या वाव देण्यासाठी या ठिकाणी विविध स्पर्धांचे देखील आयोजन केले जात असते अशात सांस्कृतिक कार्यक्रमाच्या मेजवानीद्वारे पुढील पंधरा दिवस या ठिकाणी पर्यटकांची चहल पहाल मिळणार आहे आणि काय हे सगळं सुस्वागतम चेतक फेस्टिवल खरं म्हणजे यावर्षी आता आजपासून सुरुवात होते आहे आणि यावर्षी दरवर्षीप्रमाणे आम्ही आश्वांच्या वेगवेगळ्या वेग स्पर्धा इथं घेत आहोत अठरा तारखेला आश्वनृत्य स्पर्धा असेल एकोणावीस तारखेला नुकडा जे सफेद कलरच्या गोड्यांची अश्वप्रदर्शनी अश्वसौंदर्य स्पर्धा असेल वीस एकवीस बावीसला मारवाडी आदंत दोन दात आणि मेर स्टॅलिनची शो असेल हॉर्स शो असेल आश्वप्रदर्शनी असेल मारवाडी जातीच्या प्रजातीच्या अश्वांचे सौंदर्य स्पर्धा असेल त्याच्यानंतर तेवीस तारखेला रेवाल रेस असेल चो पं चोवीस पासनं एकवीस स्पोर्ट्स जे अश्व क्रीडा स्पर्धा म्हणतो आपण आता त्यांची सुरुवात होईल आणि महाराष्ट्र सरकारचे मी आभार मानेल की मागच्या काळामध्ये मागच्या वर्षी महाराष्ट्र सरकारने अश्व क्रीडा स्पर्धांना आपल्या याच्यामध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये मुलांना जो नॅशनल खेळेल जो स्टेट खेळेल त्यांना दहावी बारावीमध्ये मध्ये त्यांचा पर्सेंटेज वाढणार आहे सैन्य दलामध्ये मी खरं म्हणजे माझ्या तरुण मित्रांना विनंती करेल आवाहन करेल की अश्व क्रीडा स्पर्धामध्ये सैन्य दलासाठी जो स्टेट आणि नॅशनल खेळतो त्यांच्यासाठी पाच टक्के जागा राखीव असतात म्हणून आपण त्याच्याकडे खरं म्हणजे तरुणांनी विशेष लक्ष दिलं पाहिजे या आम्ही याच्यासाठी या सर्व स्पर्धांचं आयोजन करतो कारण याच्यातनं मागच्या वर्षी सारंगखेड्याच्या चेतक पॉईंट प्रीमियर लीगमध्ये ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्याच्यातनं एका स्पर्धक एशियापर्यंत गेला आणि एशियामध्ये एशियन गेम्स मध्ये त्यांनी मेडल मिळवला बाबा नायक